हरिओम, नमस्कार. दोन हजार चोवीसमधील सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण एकूण किती ग्रहण आहेत आणि भारतामध्ये ते दिसणार आहेत की नाही याविषयी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघूया. ग्रहणाचे नियम आणि वेध पाळावयाचे असेल तर त्याचा एक साधा नियम आहे. जर ग्रहण आपल्या भारतामध्ये किंवा आपल्या राज्यामधून दिसत असेल तरच त्या ग्रहणाचे वेध नियम आपल्याला पाळायचे असतात. जर ग्रहण दिसणार नाही आहे तर कुठलेही वेधादी नियम आपण पाळू नये. दोन हजार चोवीस मधील सर्वात पहिले ग्रहण म्हणजे चंद्रग्रहण. चोवीस मार्च दोन हजार चोवीसला फाल्गुन शुक्ल पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे रविवारी हे चंद्रग्रहण आहे. अमेरिका, युरोप, आफ्रिका या खंडामध्ये हे ग्रहण दिसणार आहे. भारतामध्ये हे चंद्रग्रहण दिसणार नाही. या ग्रहणाला छायाकल्प चंद्रग्रहण म्हटलेले आहे. म्हणून या ग्रहणाचे कुठलेही वेध नियम गर्भवती स्त्रिया असो की वृद्ध कोणीही पाळू नये. दुसरे ग्रहण हे खग्रास सूर्यग्रहण आहे. फाल्गुन कृष्ण अमावस्या म्हणजे सोमवार दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आहे. अमेरिका, कॅनडा या प्रदेशामध्ये हे ग्रहण दिसणार आहे. भारतामध्ये हे ग्रहण दिसणार नाही आहे. म्हणून याही ग्रहणाचे नियम कोणीही पाळू नये. तिसरे ग्रहण खंडग्रास चंद्रग्रहण भाद्रपद शुक्ल पौर्णिमा बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे. हे ग्रहण अमेरिका, आफ्रिका, युरोप या प्रदेशामध्ये दिसणार आहे. हेही ग्रहण भारतात दिसणार नाही. त्यामुळे या ग्रहणाचे कुठलेही नियम वेध आपण पाळू नये. आणि शेवटचे चौथे ग्रहण म्हणजे कंकणाकृती सूर्यग्रहण भाद्रपद कृष्ण अमावस्येला म्हणजे बुधवार दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आहे. हे ग्रहण अमेरिका, त्याचप्रमाणे अंटार्क्टिका आणि प्रशांत महासागर या प्रदेशात दिसणार आहे. हेही ग्रहण भारतातून दिसणार नाही. त्यामुळे याही ग्रहणाचे कुठलेही वेध नियम गर्भवती स्त्रिया असो की वृद्ध व्यक्ती कोणीही पाळू नये. हरिओम, धन्यवाद.